लोहा कंधार मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली असून आचारसंहितेच्या अगोदरच राजकीय नेत्यांनी सभेवर भर दिला आहे.
जनशक्ती पार्टीचा, सेवा जनशक्ती पार्टीचा.
सेवा जनशक्तीचे पक्षाचे पक्षप्रमुख हे सध्या मतदारसंघात मोठमोठ्या सभा घेत असून त्यांच्या सभेला प्रचंड गर्दी जमत आहे.
अनेक प्रश्न समोर येतात, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आदरणीय प्राध्यापक
लोकसभा निवडणुकीत परभणी, संभाजीनगर आणि बीड या जागेवर ओबीसी उमेदवारांचा प्रभाव झाला असल्याने या प्रभावाचा वचपा काढण्यासाठी लोहा कंधार मतदारसंघातील ओबीसी मतदार हा एकवटणार असल्याचे सध्या तरी चित्र दिसत आहे. प्राध्यापक मनोहर धोंडे यांचे ओबीसी समाजासाठी व लिंगायत समाजासाठी मोठे योगदान असल्याने ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी राहणार असल्याची वातावरण निर्मिती झाली आहे. उमरा, कलंबर, फुलवळ, शिराढोण, रिसनगाव या गावात जाहीर सभा झाल्या असून या जाहीर सभेला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. येणारी विधानसभा निवडणुकीची मनोहर धोंडे अभी नहीं तो कभी नहीं म्हणून ही शेवटची निवडणूक लढवणार असल्याने पूर्ण यंत्रणा कामाला लागली असून ते मतदारसंघ पिंजून काढत आहेत. सामदाम दंड सर्व भूमिका अवलंबून या निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उतरले आहेत. मनोहर धोंडे हे आक्रमक, अभ्यासू आणि वजनदार नेते असल्याने ओबीसी उमेदवार हेच होऊ शकतात, यासाठी सर्व समाजातून त्यांना पाठिंबा मिळत आहे.
तुमच्या पायाला हात जोडून विनंती करतो, आता जर संधी हुकली तुम्हाला काळ तर माफ करणारच नाही, पण येणारी पिढी सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. जागरूक राहा, या माणसाला विधानसभेत पाठवा.
आजपर्यंत लोहा कंधार मतदारसंघात मुस्लिम समाजाचा कसल्याच प्रकारचा विकास झाला नसल्याने मुस्लिम समाजाचाही मनोहर धोंडे यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे.
परंतु मत जे आहे ना, मत यावेळेस सरला द्यावं आणि कंधार लोह्याचे आमदार म्हणून त्याला निवडून द्यावं ही इच्छा आहे.
यहाँ का मतदार संघ है तो यहाँ मतदार संघ में कितने स्कीम मिलती है, कैसे स्कीम लाई जाती है, वो मनोहर धोंडे सर से ज्यादा कोई नहीं जानता.
या मतदारसंघात वीरशैव लिंगायत समाजाची जवळपास पन्नास हजार मतदान असल्याने या निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी समाजही त्यांच्या पाठीशी राहण्याची उघड चर्चा चालू आहे. मनोहर धोंडे हे फक्त मतदारसंघापुरते मर्यादित नसून महाराष्ट्राच्या राजकारणातही त्यांचे नाव आहे. वीरशैव लिंगायत समाजासाठी त्यांचे कार्य मोठे असल्याने या निवडणुकीत महाराष्ट्रातील पन्नासाहून अधिक जगद्गुरू व कर्नाटकातील सात जगद्गुरू हे मनोहर धोंडे यांच्या प्रचारात येणार असल्याचीही जोरदार चर्चा चालू आहे. आतापासूनच सर्वच धार्मिक संप्रदाय मंडळी ही मतदारसंघात मनोहर धोंडे यांच्या प्रचारासाठी सक्रिय झाली आहेत. धोंडे हे शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष असल्याने शिवा संघटनेचे महाराष्ट्रात खूप मोठे काम आहे. मनोहर धोंडे यांनी लिंगायत समाजातील एकवीस जाती ह्या ओबीसीत आणल्या असून त्यांना ओबीसीचा आरक्षणाचा दांडगा अनुभव आहे. महाराष्ट्रातील वीरशैव लिंगायत समाजासाठी मोठे काम असल्याने त्यांच्या राज्यात शिवा संघटनेच्या जवळपास पाच हजाराहून अधिक शाखा आहेत. धोंडे यांच्या प्रचारासाठी शिवा संघटनेचेही पंचवीस हजार पदाधिकारी हे प्रचारासाठी मतदारसंघात येणार असल्याचीही चर्चा चालू आहे. येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी समाज एकवटल्यानंतर या मतदारसंघामध्ये मनोहर धोंडे यांचे पारडे जड राहणार असल्याची चर्चा चालू आहे. प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी मागच्या दोन निवडणुकी लढवल्या आहेत, परंतु त्या निवडणुकीत म्हणावे तसे मतदान झाले नाही हे वास्तव असले तरी आत्ताचे चित्र मात्र वेगळे आहे.
जनशक्ती पार्टीचा, सेवा जनशक्ती पार्टीचा. मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो. आपकी बार मनोहर धोंडे सर आमदार, आपकी बार, आपकी बार.